नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तेच तेच कांदा पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर अगदी पौष्टिक आणि झटपट फक्त 10 मिनिटात तयार होणारा असा हा आज आपण नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूपच असा मस्त इंटरेस्टिंग होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण रेसिपी बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये साधारण 1 वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. तरी मध्यम आकाराची मी इथे वाटी वापरलेली आहे. तर या वाटीच्या मापानुसारच आपण बाकीचे सर्व जे जिन्नस आहेत ते घेणार आहोत. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे आणि नंतर आपल्याला इथे 1 वाटी रव्यासाठी साधारण अर्धी वाटी मी इथे हे दही घेतलेलं आहे. तर दही शक्यतो ताजं घ्या आणि थोडंसं आंबट दही असं आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आणि रवा म्हणाल तर तुम्ही इथे जाड किंवा बारीक कुठलाही रवा इथे वापरू शकता. तर इथे मी अर्धी वाटी दही टाकलेला आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. जे दह्याची वाटी होती त्यामध्येच मी हे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि साधारण 1 वाटी आपल्याला हे पाणी यामध्ये टाकून हे जे सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला विस्करच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. तर एकाच डायरेक्शननी आपल्याला हे मस्त व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट असा हा तयार होणारा मी नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला दाखवत आहे. अगदी सकाळच्या घाईच्या वेळेस तुम्ही हा पदार्थ तयार करू शकता. अगदी पौष्टिक आहे, यामध्ये भरपूर अशा आपण भाज्या देखील वापरणार आहोत. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या घाईमध्ये तुम्ही हा पदार्थ नक्की मुलांना देऊ शकता. मुलं देखील आवडीने खाणार आहेत. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती आता आपण झाका ठेवून साधारण 5 मिनिटे आपल्याला हे मिश्रण असंच भिजत ठेवायचं आहे. तर मिश्रण आपलं भिजतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती तापण्यासाठी आणि व्यवस्थित आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे. यामध्ये मी साधारण 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. तर तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. नंतर मी साधारण यामध्ये 1 चमचा जिरं टाकत आहे. तर जिरं छान फुललं की आपल्याला 1 चमचाभर यामध्ये मोहरी टाकायची आहे. तर मोहरी देखील छान तडतडली की हे दोन्ही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मी यामध्ये साधारण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तो छान आपल्याला या तेलावरती गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे मध्यम ठेवायची आहे. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे साधारण एक मध्यम आकाराची शिमला मिरची मी अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. तर ती शिमला मिरची आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर आता सध्या मटारचा सीझन चालू आहे, तर ताजे ताजे मटार बाजारमध्ये आले आहेत, ते देखील तुम्ही यामध्ये थोडेसे वाफवून टाकू शकता. त्याचबरोबर मी इथे 1 चमचा आलं आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्याची पेस्ट घेतलेली आहे, ती टाकायची आहे. जर तुम्हाला पेस्ट टाकायची नसेल तर तुम्ही यामध्ये आलं किसून टाकू शकता आणि हिरवी मिरची बारीक चिरून देखील टाकू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. तर हे देखील आपण छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे साधारण 1 वाटी गाजर किसून घेतलेला आहे.
तर गाजर देखील तुम्ही बारीक चिरून इथे वापरू शकता, पण किसून घेतल्यामुळे तो व्यवस्थित छान असा मिक्स होतो आणि लहान मुलांना कळून देखील येत नाहीत की यामध्ये आपण काय काय भाज्या टाकलेल्या आहेत आणि नकळत त्यांच्या पोटात या भाज्या जातात. तर मुलं अशीच भाज्या खायला कंटाळा करतात, तर त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने त्यांना हा पदार्थ त्यांच्या डब्यासाठी बनवून देऊ शकता. तर नक्कीच मुलं आवडीने खातील. तर हे मस्त आपण परतून घेतलेलं आहे. तर आता आपण थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ टाकूयात. तर आधी देखील आपण सुरुवातीला बॅटरमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अगदी नकळत असं मीठ यामध्ये टाका. तर हे मस्त आपलं मिश्रण आता छान तयार झालेलं आहे. तर सुगंध फारच अप्रतिम असा येत आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर मिश्रण हे जे भाज्यांचं मिश्रण आहे ते पूर्ण थंड झालेलं आहे आणि आपण जे बॅटर मुरण्यासाठी ठेवलं होतं ते देखील मस्त असं मुरलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं हे जे बॅटर आहे ते फुललेलं आहे. रवा देखील आपण यामध्ये वापरलेला होता ते देखील मस्त फुललेलं आहे. छान हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर अशाच कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर हवं आहे. यामध्ये आपल्याला नंतर कुठलंही पाणी वगैरे काही ॲड करण्याची गरज नाही. तर यामध्ये आता आपण हे ज्या भाज्या पूर्णपणे थंड करून घेतलेल्या आहेत त्या ॲड करूयात. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. ते कोथिंबीर टाकल्यामुळे देखील हा जो नाश्त्याचा पदार्थ आहे तो चवीला फारच अप्रतिम लागतो. जर तुम्हाला जास्त कोथिंबीर आवडत असेल तर ती देखील तुम्ही यामध्ये जास्त ॲड करू शकता. नंतर आपल्याला यामध्ये सर्वात महत्त्वाचं साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे साधारण अर्धा चमचा मी इथे हे इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे. तर शक्यतो इनो फ्रूट सॉल्टचाच वापर करा, त्यामुळे मस्त असा हा जो नाश्त्याचा पदार्थ आहे तो अगदी छान असा फुलतोय, मस्त याला जाळी तयार होणार आहे. आणि हे इनो फ्रूट सॉल्ट आपल्याला ॲक्टिवेट करण्यासाठी साधारण 1 ते 2 चमचे फक्त आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी ॲड करू नका. जर हे जास्त बॅटर आपलं पातळ झालं तर आपला नाश्त्याचा पदार्थ व्यवस्थित बनणार नाही. आणि हे अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, तर जास्त जोर लावून मिक्स करायची गरज नाही, कारण यामध्ये आपण इनो टाकलेला आहे. अगदी हलक्या हाताने मस्त असं हे बॅटर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे मस्त बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण हा जो नाश्त्याचा पदार्थ आहे तो कशा पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी गॅसवरती नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलेला होता. तर मध्यम आचेवरती हा तवा गरम करून घ्यायचा आहे. नंतर याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर शक्यतो नॉनस्टिक तवा वापरा, म्हणजे हा जो पदार्थ आहे तो चिटकणार नाही आणि व्यवस्थित तयार होईल. आणि नंतर आपण ज्याप्रमाणे उत्तपम पसरून घेतो तव्यावरती त्याच पद्धतीने अगदी थोडंसं असं बॅटर घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर डोस्याप्रमाणे जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. तर एका वेळेस तुम्ही 2 ते 3 असे हे उत्तपम तुम्ही पसरून घेऊ शकता किंवा याला तुम्ही पॅनकेक देखील म्हणू शकता. तर मस्त आपल्याला मध्यम आचेवरती खरपूस साधारण 1 मिनिटभर असेच हे शिजवून घ्यायचे आहे. तर वरची बाजू व्यवस्थित शिजली की आपल्याला याच्या बाजूनी थोडंसं तेल टाकायचं आहे. तर अगदी कमी तेलात हा पदार्थ तयार होतो, अगदी पौष्टिक आहे. भरपूर यामध्ये आपण भाज्या वापरलेल्या आहेत आणि अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासूनच आपण हा पदार्थ बनवलेला आहे. तर हे पहा, मस्त असा छान खरपूस भाजलेला आहे. तर दोन्ही बाजूनी आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित पलटून छान असा भाजून घ्यायचा आहे. तर हा नाश्त्याचा पदार्थ तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. सकाळच्या घाईच्या वेळेस तुम्ही हा अगदी झटपट असा बनवू शकता. यामध्ये कुठलीही आंबवण्याची किंवा तासनतास कुठला पदार्थ भिजवून ठेवायची गरज नाही. अगदी झटपट तुम्ही हा पदार्थ तयार करू शकता. हा तुम्ही कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा असेच देखील खाल्ला तरीही देखील हा पदार्थ खूप छान लागतो, अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे देखील हे जे पॅनकेक आहे किंवा उत्तपम म्हणू शकता तुम्ही याला, हे तयार करून घेत आहे. तर मस्त मौसूद फ्लफी असा हा पदार्थ तयार होतो. आतमधून मस्त अशी याला जाळी तयार होते. खायला तर खूपच अप्रतिम लागतो. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.